28 लाख रुपयांचा मुद्देमाल तर 10 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने, 12 लक्ष नगदी, एकूण 28 लाख रुपये एकूण किंमत चोरी झालेले मुद्देमाल भंडारा पोलिसांनी केलं परत. महेश सुरेश मंत्री, वय 41 वर्ष, राहणार शास्त्रीनगर, भंडारा हे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सहपरिवार बाहेरगावी गेले असता फिर्यादीचे घरी कुणीही नसल्याचा फायदा घेऊन अज्ञात आरोपितांनी फिर्यादीचे घराच्या समोरील लॉक तोडून कपाटामध्ये असलेले सोन्या चांदीचे दागिने किमती 10 लाख रुपये व नगदी 18 लाख रुपये असा एकूण 28 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी केल्याचे फिर्यादींच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपिताचा शोध कामी भंडारा पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवून व आपली गोपनीय यंत्रणा सक्रिय करून तांत्रिक पुराव्याच्या आधारे आरोपी रोशन सेवकदास मेश्राम, राहणार गिट्टी खदान, नागपूर यास 2 दिवसाच्या आत अटक करून आरोपिताकडून चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी सोन्या चांदीचे दागिने 10 लाख रुपये व नगदी 12,26,610 रुपये हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. न्यायालयाने गुन्ह्यातील जप्त मुद्देमाल फिर्यादी महेश सुरेश मंत्री, राहणार शास्त्रीनगर, भंडारा यांना परत करण्याबाबत आदेशित केल्याने कातकडे अपर पोलीस अधीक्षक तथा प्रभारी पोलीस अधीक्षक भंडारा यांच्या हस्ते सोन्या चांदीचे दागिने 10 लाख रुपये व 12,26,610 रुपयांचे धनादेश पोलीस स्टेशन भंडाराचे दालनात परत करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
भंडारा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 4 फेब्रुवारी 2025 रोजी शास्त्री चौकात श्री महेश मंत्री यांच्या घरी घरफोडी झाल्याचा गुन्हा पोलीस स्टेशन भंडारा येथे दाखल केला होता. त्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनामध्ये तपासी अधिकाऱ्यांनी करून या गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेला आहे आणि फिर्यादी यांचा जो मुद्देमाल गेलेला होता तो जवळपास सर्व मुद्देमाल तपासी अधिकारी यांनी हस्तगत केलेला आहे. या हस्तगत केलेल्या मुद्देमालामध्ये 12,26,610 रुपये रोख रक्कम आणि त्याचप्रमाणे सोन्याचे दागिने जवळपास किंमत 10 लाख असा एकूण 22,26,610 रुपयांचा मुद्देमाल पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तगत केला आणि आज रोजी गुन्ह्यातील जे फिर्यादी आहेत श्री महेशजी मंत्री, आज आम्ही त्यांना सुपूर्द केलेला आहे.